नाशिक महानगरपालिकेच्या ताब्यातील आरक्षित जागेवर अतिक्रमण होत असल्याचा गंभीर आरोप स्थानीय रहिवासी भास्कर पाटील यांनी केला आहे सिद्धी टॉवर मालेगाव स्टँड पंचवटी परिसरातील या ठिकाणी हॉटेल लॉजिंगसाठी बेसमेंट साठी असून महानगरपालिकेच्या जागेचा वापर आहे पार्किंग साठी याआधीही महानगरपालिकेला अर्जाद्वारे संबंधित माहिती दिली होती त्यानंतरही जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम सुरू असून तळमजल्यासाठी नवीन मार्ग तयार करण्याचा प्रयत्न दिसून येतो अशी माहिती त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली त्यांनी अधिक पुढे सांगितले की जर यावर त्वरित उपाय न झाल्यास आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याशिवाय पर्याय उरणार नाही या संदर्भातील अर्जाची छायांकित प्रत त्यांनी महानगरपालिकेकडे पुन्हा एकदा सादर केली आहे स्थानिक नागरिकांमध्ये या अतिक्रमणामुळे रोषाचे वातावरण असून महानगरपालिकेच्या नगर रचना विभागाने तत्काळ कार्यवाही करून ही आरक्षित जागा मोकळी करावी अशी मागणी यावेळी करण्यात येत आहे पाटील आपण ही जागा महापालिकेची आरक्षित जागा आहे पार्किंगला पार्किंगसाठी आणि महापालिकेने ताब्यातसुद्धा घेतलेली आहे त्यांच्या नगर रचना विभागाने आणि इथे पार्किंगची सुविधा ते करणार होते परंतु इथला जो स्थानिक हॉटेलवाला आहे संदीप शर्मा हा इथे नेहमी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ह्या जागेतून पार्किंगच्या जागेतून त्याला एंट्री पाहिजे अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण करतो येतो तिथून ते त्याला बिल्डिंग प्लॅनमध्ये सँक्शन नसताना तो इथून पायऱ्या करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यासाठी तो नेहमी इथं जे सी बी आणतो खड्डा करतो आता आता सकाळपासून दोन गाड्या काढून नेल्या आता तिसरी गाडी आम्ही थांबवून ठेवली आहे आणि जे सी बीवाला जो होता तो निघून पळून गेला ले ले। आता आम्ही तहसील ऑफिसलासुद्धा कळवलेलं आहे तहसील ऑफिसवाले पण येत आहे त्याच्यामुळं आता हे तहसील ऑफिस पण आता हे गाडी बहुतेक जमा करून घेतील महापालिकेला वेळोवेळी तक्रार अर्ज दाखल केलेले आहे आतापर्यंत कमीत कमी महापालिकेला पाच ते सात तक्रार अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत ले। लेखित आयुक्तांनाही दिलेले आहे नगरसनालाही दिलेले आहे अतिक्रमण आयुक्तांना पण दिलेले आहे वेळोवेळी दिलेले आहे परंतु त्याची काहीही दखल घेतलं जात नाही आणि ही जागा ती ताब्यात घेत नाही आणि हे करत नाही वास्तविक त्याचं बऱ्यापैकी खाली अतिक्रमण आहे त्याच्यातसुद्धा वेळोवेळी वे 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 आम्ही तक्रारी दिल्या आहे तारखासहित तुम्हाला सगळं डिटेल्स आम्ही जेव्हा देतो त्याच्या पूर्ण सात आठ तक्रारी आम्ही आतापर्यंत दिलेल्या आहे महापालिकेकडे पोलिसांनासुद्धा आम्ही तक्रार केलेली आहे पोलिसांना पण आम्ही मागे आमची केस झालेली होती त्यावेळेस पण आम्ही एन शेअर दिली होती आजही आम्ही सकाळीच पोलीस स्टेशनला जाऊन आलो पोलीस स्टेशनला सांगितलं असा असा हा मनुष्य नेहमी इथे येऊन दादागिरी करतो आणि प्रॉब्लेम करतो तर तुम्ही ते लक्ष द्यावं याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे वास्तविक पण एवढ्या तक्रारी आणि एवढ्या अर्ज आपले गेल्या असताना अधिकारी लक्ष देत नाही म्हणजे याचा अर्थ काय